छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो काळ गुलामगिरीचा होता, तरी त्यांच्यात आत्मभान जागृत झालं, नव्हे तर ते केलं जिजाऊ माँसाहेबांनी. बालपणापासून त्यांना रामायण, महाभारत, भगवतातील कथा ऐकवल्या, योग्य अयोग्य काय यातला फरक शिकवला. संतांच्या कीर्तनाची गोडी लावून त्यांच्या मनाला, विचारांना अध्यात्माचं कोंदण दिलं आणि मग शस्त्र व शस्त्रात तरबेज करून योद्धा म्हणून सक्षम बनवलं. जाणते झाल्यावर महाराजांनी देखील या धर्मग्रंथांवर चिंतन केलं आणि स्वराज्याच्या उभारणीसाठी वेळोवेळी श्रीराम, श्रीकृष्ण यांचा आदर्श ठेवला आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करत इतिहास घडवला. महाराजांच्या रामभक्तीचे अनेक दाखले इतिहासात मिळतात. लवकरच अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्या वातावरणात आपण सगळेच राममय झालो आहोत, कारण या रामनामाची आणि रामकार्याची मोहीम तसोभरही कमी होणारी नाही. कित्येक हजार वर्षांनंतरही प्रभू श्रीराम आणि रामायणाचा पगडा भारतीय मनावर दिसतो. पण ही गोष्ट आताचीच नाही, तर हा पगडा साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरही होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने जो शिवभारत ग्रंथ कवींद्र परमानंदांनी लिहिला, त्याच्या दहाव्या अध्यायात म्हटलंय की शिवाजीराजे बारा वर्षांचे असताना ते श्रुती, स्मृती, रामायण, महाभारत ग्रंथातील ज्ञान आत्मसात करून प्रवीण झाले. शिवाजीराजांना जेधे आणि बांदल घराण्याने खूप मोठी साथ दिली. यावेळी जेधे शिकवली या अस्सल ग्रंथात अतिशय सुंदर उल्लेख आहे. हनुमंत अंगद रघुनाथाला, जेधे बांदल शिवराजाला. पुढे शाहिस्तेखान पुण्यावर चालून आला तेव्हा तो प्रचंड खजिना घेऊन आला. यासाठी सभासद बखरीत एक उल्लेख आलाय. शाहिस्तेखानाची स्वारी म्हणजे कलियुगाचा रावणच. जैसे रावणाच्या संपत्तीची गणना न करवे तैसाच बरोबरीचा खजिना. रामायणात हनुमानाने आणलेली संजीवनी आणि लंका कशी दिसते यासाठी राम सुवेळा पर्वतावर गेले असा रामायणात उल्लेख आला आहे. महाराजांनी दुर्ग राजगड बांधला तेव्हा त्याच्या तीन माच्यांपैकी दोन माच्यांना संजीवनी माची आणि सुवेळा माची असं नाव दिलं आहे. यावरून शिवाजी महाराजांसाठी राम आदर्श होते आणि रामायणाचे संस्कार त्यांच्यावर झालेत असं दिसतं. आणखी भरपूर उल्लेख आहेत. अफजल खान प्रकरणात महाराजांनी सल्ला करावा असा सल्ला सर्व सहकाऱ्यांनी दिला. पुढे अफजल खान भेटीवेळी अज्ञात दासाच्या पोवाड्यात महाराजांच्या तोंडी अफजल खानाला उद्देशून एक वाक्य आलं, काय भ्यावे ते श्री रघुनाथास भ्यावे, तुम्हास म्हणजे अफजल खानास काय म्हणून भ्यावे. आणखी एक उल्लेख सांगतो. केशव पंडित नावाच्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांना आणि बाळ संभाजीराजांना प्रयोगावरील महाभारत आणि रामायण ऐकवले आणि त्या बदल्यात महाराजांनी त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचं स्वतःचं दानपत्र दिलंय. त्यात ते म्हणतात, माझे वडील म्हणजे राजा दशरथ आणि त्यांचा मी मुलगा राम. अशा रीतीने महाराजांच्या चरित्रातून रामभक्तीचे अनेक उदाहरणं सापडतात. रामलल्लाचे मंदिर उभारत असलेले पाहून आज त्यांनाही समाधान वाटत असेल हे नक्की. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.